नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार या तेलात घालताच टम्म अशा फुगणाऱ्या, त्याचबरोबर चवीला अगदी अप्रतिम म्हणजे अगदी चविष्ट लागणाऱ्या आंब्यातल्या रसातल्या पुऱ्या. या बनवायला जितक्या सोप्या ना तितक्याच आपल्याला घरच्या अगदी आपल्या आपल्या घरच्या अगदी मोजक्या जिन्नसांनी बनतात. तर चला पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करायची. तर सगळ्यात अगोदर इथे मी परात घेतलेली आहे, त्याच्यामध्ये घालायचे आपण एक एक वाटी घालायचे गव्हाचे पीठ घालायचे, त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत इथे दोन चमचे रवा, त्याच्याने आपली खुसखुशीत होते. त्याचबरोबर घालायचे चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर थोडंसं त्याला अगोदर मिक्स करून घेऊया आणि अशा प्रकारे मिक्स झालं की त्याच्यामध्ये आणखीन त्याला खुसखुशीतपणा यावा म्हणून आपण घालणार आहोत एक चमचा साजूक तूप. हे सुद्धा घातलं की पूर्ण अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. छानच अगदी मिक्स झालं की नंतर आपण काय करायचं, मी इथे अगोदरच ना एखादा आंबा घेऊन ना त्याला अगदी त्याला मिक्सरमध्ये वाटून घेतला होता आणि छान असा गर काढला होता त्याचा. त्याच्यामुळे काय होतं की कुठे आंबा आता राहत नाही. अशा प्रकारे काढायचा आणि सगळा गर या पिठात टाकायचा. आता हे झालं की नंतर आपण या गराबरोबर हे पीठ सगळं अगदी आपण मळून घ्यायचे. इथे पाण्याचा एकही अंश वापरायचा नाही, या गराबरोबर आपण पीठ मळून घ्यायचे, कारण आपण म्हणतोच आहे की आंब्यातल्या रसातल्या पुऱ्या. तर हे सगळं आपण पीठ अगदी छान मळून घ्यायचं. अशा प्रकारे मळलं गेलं की आपण काय, आणि या ठिकाणी एक मात्र काळजी घ्यायची, जर तुमचा आंबा जर आंबट असेल तर तुम्ही साखर एक पिठी साखर दोन चमचे घाला. माझा आंबा अगदी गोड होता म्हणून मला जराही गरज पडली नाही साखरेची. पीठ छान मळलं गेलं आणि इथे मी जास्त पीठ घेतलं होतं, कारण का जर जास्त पीठ यासाठी घ्यायचं, जर आंब्याचं गर जास्त असेल तर तुम्ही काय करायचं, पिठाचं प्रमाण आणखीन वाढवायचं. पहा आपलं पीठ छान मळलं गेलंय अगदी मस्त असं, मला जरासुद्धा पीठ लागलेलं नाहीये. हे पीठ अगदी चांगलं पातळ मळायचं नाही, चांगलं घट्ट मळायचं आणि त्याला झाकून ठेवायचं फक्त पाच मिनिटं. पाच मिनिटं झाले की पटकन त्याला काढायचं आणि जरासं दोन मिनिटं मळून घ्यायचं. दोन मिनिटं मळलं गेलं की नंतर काय करायचं, असा अर्धा एखादा आपण गोळा घ्यायचा, बाकीचा बाजूला ठेवून द्यायचा. आणि नंतर पोळपाटावर ना आपण काय करायचं, असा लांबसर असा रोल करायचा. त्याच्यामुळे काय होतं माहितीये का, अशा प्रकारे करायचा आणि नंतर त्याला सुरीच्या साहाय्याने त्याला कापून घ्यायचं. का माहितीये का, एकासारख्या त्या पुऱ्या सुद्धा होतात आणि आपल्याला एक एक गोल गोल करून घ्यायची गरजही पडत नाही. याचप्रमाणे घेतल्यानंतर आपण लाटायला आपल्याला अगदी सोपं जातं. मी अशाच प्रकारे पुऱ्या कधी अशाच प्रकारे करते, तुम्हाला जे योग्य वाटते ते तुम्ही करू शकता. एखादा गोळा घ्यायचा, छान असा लाटून घ्यायचा. इथे तेल पीठ कशाचाही वापर करायचा नाही, कारण का आपण जर पीठ पातळ केलं तर मात्र तुम्हाला लागेल, पण पीठ मात्र वापरायचं नाही, लागल्यास तेल वापरा, नाहीतर पीठ जराही लावायचं नाही. पण हे पीठ अगदी माझं छान अगदी चांगलं घट्ट होतं म्हणून जरासुद्धा मला काही लागलं नाही. आणि छान असं मी पुऱ्या अगदी लाटून घेतलेलं आहे.
बऱ्याचशा पुऱ्या लाटल्या गेल्या आणि कढईमध्ये तेल अगदी गॅसवरती गरम करायला ठेवलंच आहे. तेल छान असं कडकडीत गरम करायचं. एखाद पुरी सोडायची. पुरी सोडल्यानंतर झाऱ्याने त्याच्यावरती तेल टाकायचं, म्हणजे ती अगदी छान अशी फुगली जाते. आणि जेव्हा ही फुगते ना तेव्हा आपण लगेच दुसरी टाकायची, याला उलट करून आपण दुसरी टाकायची. अशा प्रकारे झाल्यानंतर ती थोडीशी अजून भाजून घ्यायची. त्याचप्रमाणे झाऱ्याने पुन्हा तेल टाकायचं. अशाच प्रकारे करायचं, म्हणजे या सगळ्या पुऱ्या अगदी एकसारख्या तळल्या जातात, रंगही सुरेख येतो. पहा आता आपण या पुऱ्या काढून घेऊया. अशा प्रकारे आपण करून घ्यायचे आहेत. तुम्हाला मी बाकीच्याही थोड्याशा करूनही दाखवते, म्हणजे तुमच्याकडे काही चूकही होणार नाही, म्हणजे तुमच्या सुद्धा पुऱ्या तशाच बनतील. आता ही सुद्धा पुरी आपण काढून घ्यायची आणि आता एक एक करून ज्याप्रमाणे मी सांगितल्याप्रमाणे एक पुरी टाकायची. पटकन टाकल्यानंतर झाल्यानंतर त्याच्यात तेल टाकायचं, जेव्हा ती फुलली किंवा दुसरी टाकायची. सगळ्याच तुम्ही एकाच वेळी टाकल्या तर मात्र काय होतं, एखादी फुलते एखादी फुलत नाही, अशा प्रकारे होतं. म्हणून काही घाई करायची नाही आणि गॅस मात्र अगदी मोठी ठेवायची आणि अशाच प्रकारे करत राहायचं. या सगळ्या पुऱ्यांना माझ्या अगदी एकसारख्या अगदी टम्म फुगल्या होत्या, कुठेही एकही दाबली गेली नव्हती किंवा काहीच झालं नव्हतं, व्यवस्थित छान अशा फुलल्या. अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा करा, म्हणजे तुमच्या सुद्धा पुऱ्या अगदी छान फुलल्या जाईल. तर आपण या सगळ्या पुऱ्या काढून घ्यायच्या आणि बघितलं रंग सुद्धा अगदी सुरेख आलेला आहे आणि खायला अगदी मस्त लागतात. तर या सगळ्या पुऱ्या अगदी मी तळून घेतलेल्या आहेत. तळल्यानंतर बघा अगदी छान अशा मस्त फुगल्या आहेत आणि तुम्ही एकदा नक्की ह्या या अशा प्रकारे आंब्यातला रसातल्या पुऱ्या नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. ह्याच्याबरोबर तुम्हाला कशाची गरज पडत नाही, वाटल्यास तुम्ही दूध घ्या, पण कशाची गरज लागत नाही. अशा प्रकारे सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी मस्तच आहे, सहज तुम्ही असाच खाऊ शकता. तोडूनही दाखवते, अगदी मस्त खुसखुशीत, अगदी टंब फुगणाऱ्या. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट्स करून नक्की सांगायचे. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे. चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.